जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माढा सोलापूर येथे माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल नक्की कोणत्या गटामध्ये पाहिले व गट पास झाले आहेत की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल गट क्रमांक सतरामध्ये पाहिले. मित्रांनो, गट क्रमांक सतरामध्ये बकासूरच्या गटामध्ये काटाकीर लढत झाली. बकासूर व गोल्डन या दोन गाड्यांमध्ये जबरदस्तरित्या लढत झाली. मित्रांनो, या गट क्रमांक सतरामध्ये बकासूरच्या व गोल्डनच्या गाडीला समान निकाल देण्यात आला आहे. त्यामुळे आपला सर्वांचा लाडका बकासूर आजच्या माढा सोलापूर मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.